MAHUR नगर पंचायतीच्या नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष पदाची निवड सोमवारी चौदा फेब्रुवारी रोजी पार पडली. नगराध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे फिरोज दोसानी व उपनगराध्यक्षपदी ज्ञानेश्वर लाड यांची निवड झाली. यावेळी शिवसेनेने राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा दिल्याने नगराध्यक्ष पदाच्या निवडीत अपयश आलेले काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष तथा विद्यमान सदस्य प्राध्यापक राजेंद्र केशवे यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना सकारात्मक विरोधकाची भूमिका पार पाडण्याची ग्वाही दिली.
प्रशासनाची अरेरावी वाढली आणि म्हणून आम्हाला असं वाटत होतं की यावेळेस काँग्रेसचं अस्तित्व असणारं एक चांगलंच या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आमचं एक मंडळ असावं.
सर उप
नाही, मुळात पुढची खेळी वगैरे काहीच नाही. कारण मला सांगा, आम्ही विकासाचं राजकारण करण्यासाठीच राजकारणात आहोत. त्यामुळं खेळ्या करणे आणि खेळ्या करून काहीतरी बिघडावणे अशा प्रकारचा हेतू आमचा नाही आहे. आणि उपाध्यक्षाचा फॉर्म का नाही भरला मी तुम्हाला आधीच सांगितलं की जेव्हा आपल्याला माहीत असतं की दहा दहा सदस्य आपल्या विरोधात आहे, त्यावेळेस विनाकारण आपल्या एका सदस्याचा फॉर्म भरणे, विनाकारण म्हणजे त्या व्यक्तीच्या आशा पल्लवित करणे आणि त्याचा पुन्हा त्याला आपण नाराज करणे असा प्रकार घडू नये म्हणून आपण उपाध्यक्षाचा फॉर्म भरला नाही. त्याच्यामध्ये अशी कुठल्याही प्रकारची राजकीय खेळी नाही.
MAHUR नगर पंचायतीत राष्ट्रवादी काँग्रेस सात, काँग्रेस सहा, शिवसेना तीन व भाजपा एक असे पक्षीय बलाबल आहे.
पार्श्वभूमी आपल्याला याच्यासाठी लक्षात घ्यावी लागेल. MAHUR शहरामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांनी ह्या निवडणुका वेगळ्या लढल्या आणि ह्या निवडणुका वेगळ्या लढत असताना लढण्यामागचा हेतू पण हाच होता की MAHUR शहर हे तीर्थक्षेत्राचं ठिकाण आहे आणि या ठिकाणी काँग्रेसची सत्ता अशोकरावजी नेतृत्वाच्या अशोकराव साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सत्ता स्थापन व्हावी हा या ठिकाणच्या कार्यकर्त्यांचा अट्टहास होता. अट्टहास म्हणण्यापेक्षा तो स्वाभाविक पण होता, कारण या ठिकाणच्या पार्श्वभूमी जर बघितली आपण विकासाच्या दृष्टिकोनातून तर नगरपंचायत निर्मिती किंवा प्राधिकरण निर्मिती ह्या सगळ्याच गोष्टी काँग्रेसने केल्या. पण दोन हजार अकरामध्ये फार काही यश मिळालं नाही, चार सीट मिळाल्या. दोन हजार सोळामध्ये तीनच सीट मिळाल्या आणि आम्ही सत्ता संघर्षामध्ये मागची दहा वर्ष घालवली. आणि म्हणून जेव्हा दोन हजार एकवीसचं इलेक्शन इलेक्शनला आम्ही सामोरं जात होतो तेव्हा आमच्या अपेक्षा आमच्या अपेक्षा वाढल्या, कारण लोकांचं असं म्हणणं होतं की काँग्रेसची सत्ता या ठिकाणी येऊ शकते आणि म्हणून काँग्रेसचं या ठिकाणी पॅनल उभं केलं आणि काँग्रेसला जनमतसुद्धा सर्वाधिक मतं या शहराने दिली. सहा सीट जरी दिल्या असतील तर मताचा जर विचार केला तर मताचं प्रमाण हे काँग्रेसला मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणून जेव्हा राष्ट्रवादीला सात सीटा, काँग्रेसला सहा, शिवसेनेला तीन, भाजपला एक अशी परिस्थिती असताना कोणालाही बहुमत नाही. मग काँग्रेसने हा विचार केला की जर आपण शिवसेनेला सोबत घेऊन जर सत्ता केली तर ही सत्ता माननीय नामदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली पुढील काही काळ या ठिकाणी आपण सत्तेचा वापर या विकासाकरिता करू शकतो. आणि ही सरळ प्रांजळ अशी भावना घेऊन आम्ही या ठिकाणी उमेदवारी दाखल केली. काँग्रेस नेतृत्वांनी सुद्धा आघाडीचा प्रस्ताव आमच्यासमोर ठेवला होता, परंतु काँग्रेस नेतृत्वाला आम्ही विनंती केली की आपल्याच नेतृत्वाखाली या ठिकाणचं काँग्रेसच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी नगरपंचायत राहावी आणि म्हणून काँग्रेस नेतृत्वाने सुद्धा शिवसेनेसोबत बोलणी करायला परवानगी दिली. पण यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की राष्ट्रवादींनी सात सीटा आल्या आणि त्यांची जी भूमिका आहे ती आमच्यापर्यंत प्रस आघाडी करावी किंवा चर्चा करावी अशी भूमिका आमच्यापर्यंत तालुका अध्यक्षापर्यंत आलेली नव्हती. जेव्हा आपल्याला माहीत आहे की शिवसेना राष्ट्रवादीसोबत गेलेली आहे, अशा परिस्थितीमध्ये आपण उपाध्यक्षाचा फॉर्म भरणं योग्य वाटला नाही म्हणून भरला.
विकास कामात आपण त्यांना मदत करणार.
मागच्या पंचवार्षिक योजनेमध्ये आम्ही राष्ट्रवादीसोबत सत्ता स्थापनेमध्ये होतो आणि विकास कामामध्ये काँग्रेस मुळात दोन हजार अकरा पासून या शहराच्या विकासाकरिता झगडते. दोन हजार अकरा पासून आम्ही जेव्हा जेव्हा सत्तेत आलो तेव्हा आम्ही विकासाचीच जी काही या ठिकाणचा विकासाचा प्लॅन असेल, वेगवेगळ्या प्रकारची योजना असेल, ते आम्ही कार्यान्वित करण्याचा प्रयत्न केला. आणि राजकारण स्थानिक स्वराज्य संस्थेचं हे शेवटी विकासासाठी असतं आणि विकास जर योग्य पद्धतीने होत असेल तर आम्ही त्यांच्यासोबत राहू. परंतु मागचा अनुभव थोडा आमचा खराब होता. मागच्या अनुभवामुळंच आम्ही स्वातंत्र्य लढण्याचा विचार केला होता, कारण तीर्थक्षेत्र विकासाच्या नावाखाली येणाऱ्या निधीचा गैरवापर होता कामा नये, त्याच्यावरती अंकुश असला पाहिजे, निधीचा योग्य वापर झाला पाहिजे, योग्य दर्जेदार कामं झाली पाहिजे, ही आमची सरळ भावना आहे. आणि जर ती चांगल्या पद्धतीनं ती शिवसेना आणि राष्ट्रवादी मिळून जर करत असतील तर आम्ही त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहू आणि जर ते चुकत असतील तर निश्चितपणे त्यांच्या चुका काढू आणि शहरासाठी आलेल्या निधीचा योग्य वापर करण्यासाठी आम्ही त्याला बंधन घालण्याचा प्रयत्न करू.
सर, आपण.
संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपील बेलखोडे, विदर्भ न्यूज, माहूर.